पण सिनेमात तसं नाही आहे. सिनेमात काय होतं, तुम्हाला ती थोडीशी कंट्रोल्ड करावी लागते, कारण कॅमेरा असा तुमचा काही फुटावर असतो आणि कॅमेरा इतका शार्प असतो की तुमची बारीक बारीक एक्सप्रेशन जे टिपली जातात, तेव्हा ती सादर करण्यासाठी तुम्हाला त्या काळजीपूर्वकच करावं लागतं, नाही तर कित्येक वेळा चेहरा असा लाऊड दिसल्यामुळे विचित्र होऊन जातो. त्या दोन्हीकडची ही वेगळीच आहे. बरं, तिकडे काय असतं, नाटक वेगळं आहे. नाटकामध्ये तुम्हाला संबंध एक थ्रू आउट सगळं पाठांतर करून हे करायला लागतं. ते तुम्हाला जी सलगता मिळते त्यातली ती कंटिन्यू असते सरळ, म्हणजे पहिल्या एका अंकापासून तिसऱ्या अंकापर्यंत, दुसऱ्या अंकापर्यंत. पण सिनेमात तसं नाही. सिनेमात म्हणजे 5 नंबरचा सीन आत्ता केला तर त्याच्यानंतर 25 नंबरचा सीन लगेच करावा लागतो. तर त्या दोन्ही सीनमध्ये तुमचे ॲटिट्यूड काय असेल अभिनयाचा हे तुम्हाला लक्षात ठेवायला लागतं, तुम्हाला लक्षात ठेवा. नाही, एवढ्या लवकर असं वाटलं नव्हतं आणि एवढं मी कार्य केलं असेल असंही मला वाटलं नव्हतं. पण मला आज या त्यांच्या पंक्तीला नेऊन बसवलं आहे, हीच माझ्या दृष्टीने एवढी मोठी की मी त्याच्यातच मी अगदी निशब्द झालो खरंच. कारण थोर लोक ज्यांना ज्यांना हे मिळाले त्यांच्या यादीत मी बसलो, ही म्हणजे मी काहीतरी केलं याची मला जाणीव व्हायला लागली आणि तुम्ही मला ती जाणीव करून दिली, त्याबद्दल मी कधी विसरू शकणार नाही आपल्याला, म्हणजे जे उपकार आहेत माझ्यावर असले.